लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व महालोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त राज्यस्तरीय भव्य शाहीर व साहित्यिक कलावंत परिषद कैलासवासी सुरमई दत्ता चौगुले सभागृह वसमत येथे 31 ऑगस्ट 2025 रोजी घेण्यात आली. या परिषदेचे उद्घाटक जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांचे प्रतिनिधी म्हणून उपविभागीय अधिकारी डॉक्टर विकास माने हे होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रभावतीताई खंदारे हे होते. तर या परिषदेचे कार्याध्यक्ष मुकुंदभाऊ करवंदे हे होते. बहुजन महामानवाची वैचारिक चळवळ गतिमान करण्यासाठी या परिषदेला महाराष्ट्रातून शाहीर व साहित्यिक कलावंतांनी उपस्थिती लावली होती. या परिषदेला आंतरराष्ट्रीय प्रबोधनकार मनोज राजा गोसावी, ख्यातनाम गायिका वैशाली किरण मुंबई व ख्यातनाम गायिका उमा भारती यांच्यासह शाहीर व साहित्यिक राज्यभरातून दाखल झाले होते. कलावंत परिषदेचे अध्यक्ष म्हणून शिवलिंग कसबे, उपाध्यक्ष शेषराव नाईकवाडे, सचिव सुरेश मस्के, कोषाध्यक्ष टोपाजी इंगडे मामा यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी व विविध स्तरावरील मान्यवर उपस्थित होते. कला परिषदेच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार सन्मान यावेळी करण्यात आला. आयोजकांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. काल वसमत या ठिकाणी दत्ता चौगुले सभागृहामध्ये, नगरपालिकेच्या सभागृहामध्ये भव्य असा राज्यस्तरीय शाहीर परिषदेचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आपल्या हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय राहुलजी गुप्ता यांचे प्रतिनिधी म्हणून आदरणीय विकास माने उपविभागीय अधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर आपल्या हिंगोली जिल्ह्याचे प्रभारी समाज कल्याण अधिकारी यादवजी गायकवाड हे सुद्धा उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या नेतृत्व करणाऱ्या महिला आघाडीच्या प्रभाताई खंदारे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. प्रामुख्याने या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातल्या दिग्गज कलावंतांनी उपस्थिती लावली. त्यामध्ये मग हबप कीर्तनकार असतील, मातंग समाजाचे शाहिरी म्हणजे याच्यातले जलशातले असतील किंवा आंबेडकरी चळवळीमध्ये, लोक चळवळीमधले प्रत्येक कलावंत, दर्जेदार कलावंतांनी या शाहिरी परिषदेमध्ये सहभाग नोंदवला. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने मनोजराजा गोसावी, राहुलजी शिंदे पुणे आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेल्या वैशालीताई किरण अशा दिग्गज कलावंतांनी या उपस्थिती लावली आणि हा कार्यक्रम अतिशय प्रचंड प्रतिसादातून सक्सेस केला, यशस्वी केला. त्याबद्दल सर्व जनतेचे, कलावंतांचे आणि मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्या प्रसार माध्यमाने सुद्धा आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि नगरपालिकेनं सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल प्रशासनाचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. अशाच पद्धतीचा सामाजिक बांधिलकीचा कार्यक्रम वेळोवेळी या आपल्या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या विशेषतः वसमत नगरपालिकेच्या माध्यमातून हो या पद्धतीची या ठिकाणी सदिच्छा देतो आणि थांबतो. सर्वांना जय भीम.
जय भीम, जय लहुजी. माझं नाव संजय मोहनराव चौरे. आज वसमत शहरामध्ये, काल वसमत शहरामध्ये जे वामनदादा कर्डक जयंतीनिमित्त वामनदादा कर्डक आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकत्र जयंती साजरी करण्यात आली. त्या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष मुकुंददादा करवंदे, अध्यक्ष शिवलिंग कसबे आणि उपाध्यक्ष टोपाजी येंगडे आणि सुरेशदादा मस्के असे सर्व मान्यवर यांनी जे ही संकल्पना घडवून आणली, यांचे उद्देश काही असो किंवा याचा हेतू काही असो, पण अण्णाभाऊ साठे आणि वामनदादा कर्डक यांची जयंती एकत्र ठिकाणी साजरी करून जे बंधुभावनेचं प्रेम दाखवलं, जे संकल्पना केली त्यांनी एकदम अतिशय चांगली केलेली आहे. कारण मोठा भाऊ बौद्ध समाज आणि छोटा भाऊ मातंग समाज हे दोघं एका ठिकाणी जर आले या संकल्पनेमधून, तर पुढील कार्यक्रम कोणता राजकीय कार्यक्रम असो, शासकीय कार्यक्रम असो या कोणताही कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असो, या कार्यक्रमामध्ये मोठा भाऊ असो व छोटा भाऊ खांद्याला खांदा लावून उभा टाकाल व आपला सहभाग नोंदविल ही आशा मी बाळगतो. आणि क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी.